आज या ठिकाणी आम्ही विजय वडेट्टीवार यांचा जाहीर निषेध करत आहोत, कारण की त्यांनी जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी एकेरी शब्दामध्ये बोलले आणि त्यांचा अपमान केला. हा फक्त जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांचा अपमान नाही आहे, तर सकल हिंदू धर्मीयांचा हा अपमान आहे. सर्व हिंदू धर्मीयांवर त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे आणि हे फक्त आणि फक्त आपल्या राजकीय स्वार्थासाठी केलेलं आहे, परंतु यामध्ये हिंदू धर्मीयांच्या ह्या सर्व भावना आहेत त्या दुखावल्या गेलेल्या आहेत. आज या ठिकाणी विजय वडेट्टीवारांनी जाहीर माफी मागावी एवढंच आमचं या ठिकाणी मागणं आहे. आज विजय वडेट्टीवारांनी फक्त जगद्गुरु श्रींची माफी न मागता सकल हिंदू धर्मीयांची ही माफी मागावी. जे वक्तव्य त्यांनी केलं हे शरमनाक वक्तव्य आहे आणि या शरमनाक वक्तव्यासाठी त्यांनी जाहीर माफी मागावी, त्यासाठी आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी इथे एकत्रित झालेलो आहोत. विजय वडेट्टीवार यांनी जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत असाच निषेध आमचा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू राहणार आहे आणि यापुढे येणारा काळ हा आम्ही त्यांना माफ करणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागणार आहे. जो साधू संतांचा अपमान करतो तो हिंदू धर्माला कधीच हिंदू धर्माचा कधीच राहू शकत नाही आणि ते हिंदू धर्माचे नाहीतच हे आमची भावना निर्माण होईल आणि यामध्ये समोर जे जे काही होईल ते वेळ त्यांना दाखवेल.
ईश्वर त्याला बलयातना देतील. जाहीर निषेध. एकेरी उल्लेख मानसिकतेचा भिकारी भिकारी मागे माफी मागे. या केलेल्या कृत्याचा तोपर्यंत ते माफी मागणार नाही तोपर्यंत सकल स्वस्वरूप संप्रदाय भक्त शिष्य ती भेटणार नाही. जाहीर निषेध, जाहीर निषेध.